Solapur Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी दंड थोपटणाऱ्या MIM ने अखेर निवडणुकीतून माघार घेतली आहे. ओवेसी यांच्या आदेशानंतर MIM ने Solapur loksabha मतदारसंघातून उमेदवार उभा न करण्याची घोषणा केली आहे. ओवेसी यांच्या निर्णयानंतर सोलापुरातील स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली आहे. संविधान वाचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. संविधान वाचवणाऱ्या पार्टीला त्यामुळे येत्या काळात समर्थन देण्यात येणार आहे. अर्थातच MIM ने Solapur loksabha मतदारसंघातून घेतलेली माघार कोणाच्या फायद्याची होणार याबद्दल चर्चा सुरू आहे. धर्मनिरपेक्ष मतांचे होणारे विभाजन टळल्याने काँग्रेसच्या दृष्टीने MIM ची भूमिका फायदेशीर ठरणार आहे, तर भाजपच्या आशांना सुरुंग लागलाय अशीही चर्चा आहे. आता या सगळ्याचा काय आणि कोणावर परिणाम होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. मागच्या काही दिवसांपासून MIM सोलापुरात उमेदवार उतरवण्याच्या तयारीत होती. त्यासाठी वेगवेगळ्या नावांची चर्चा झाली होती. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी MIM च्या स्थानिक नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा केली होती. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असे वाटत असतानाच रमेश कदम यांनीच काही दिवसांपूर्वी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे संकेत दिले होते. मागील निवडणुकीत वंचित MIM युतीचा काँग्रेसला फटका बसला होता. मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे, भाजपकडून जयसिद्धेश्वर महास्वामी आणि वंचित बहुजन आघाडीकडून खुद्द ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उतरले होते. त्या निवडणुकीत ॲडव्होकेट आंबेडकर यांनी एक लाख सत्तर हजार मते मिळाली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर होते. मात्र शिंदे यांच्या विजयाचे गणित आंबेडकर यांच्यामुळे बिघडले होते. सुशीलकुमार शिंदे यांच्या मागील निवडणुकीत एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे आंबेडकर यांनी घेतलेली एक लाख सत्तर हजार मते हीच शिंदे यांच्या पराभवास कारणीभूत ठरल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत पुन्हा वंचित आणि MIM फॅक्टर काँग्रेसचे गणित बिघडवेल अशी भाजपाला आशा होती. मात्र भारतीय जनता पक्षाची आजची स्थिती जर आपण तपासली तर साहजिकच महायुतीचा तिढा अनेक ठिकाणी सुटत नाहीये. अशामध्ये सोलापूरच्या बाबतीत विचार केला तर ते विद्यमान खासदार होते. त्यांची न्यायालयीन प्रक्रिया चालू असल्यामुळे त्यांना पुन्हा तिकिटे देणे उघड ठरले असते. तसेच त्यांची मतदारसंघातली निष्क्रियताही घातक ठरली असती. त्यामुळे राम सातपुते यांना संधी देण्यात आली असली तरी बाहेरचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येते. त्यामध्येच मागच्या निवडणुकीचे प्रमाणे यंदाही तसंच काही होऊन मतांचं विभाजन होऊन जागा आपल्या हातात यावी यासाठी भाजपची रणनीती असू शकते असं बोलल्या जात आहे. पण मोहिते पाटलांनी घेतलेला निर्णय सातारा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघांवर देखील प्रभाव पडणारा आहे. त्यामुळे भाजपाच्या मनातही एक धाकधुकीचे वातावरण असल्याचं बोललं जात आहे. आता इथल्या जातीय समीकरणाचा जर विचार केला तर इथे साहजिकच अनुसूचित जातीची संख्या बऱ्यापैकी दिसून येते. आता ओवेसी यांनी माघार घेतल्यामुळे मुस्लिम मतदारांची संख्या जी वंचितकडे होती ती सरळ सरळ काँग्रेसकडे वळू शकते.
दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या निवडणुकीत स्वतः प्रकाश आंबेडकर इथून उभे होते, मात्र यावेळी ते स्वतः उभे नाहीत. म्हणजेच वंचितच्या मतदारांमध्ये देखील घट होऊन काँग्रेसकडे वळू शकतात. यांचं कारण म्हणजे M I am आणि वंचित दोन्ही पक्षांचे मतदार हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधी भूमिका घेणारे दिसून येतात. आता एकंदरीत समीकरणाचा विचार केला तर सध्या तरी काँग्रेसला याचा फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. मात्र याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.